नमस्ते, कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी आपले सगळ्यांना पटवून देणार आहे, आपण सर्वजण श्रीमंत आहोत. Yes, we are rich, we are rich, mark my words. आता तुम्हाला मी पटवून देणार आहे कसं आपण श्रीमंत आहोत. मी काही तुम्हाला पॉईंट सांगणार आहे. ते पॉईंट्स तुमच्याकडे एका दोन पॉईंट्स नसले, एका दोन गोष्टी त्यातल्या नसल्या तरी ते डेव्हलप करायचा प्रयत्न करा. मी जवळजवळ 9-10 गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, तर बघून तुम्ही नक्की म्हणणार, हो नाही बाबा, मी श्रीमंत आहे मॅडम म्हणून. अगदी चालू करूया आपण. पहिलं, फिजिकल हेल्थ. आपलं आरोग्य चांगलं आहे, आपण फिजिकली फिट आहोत. आहोत का नाही आपण श्रीमंत? नाही ते भरपूर आपल्याकडे लाखो करोडो रुपये आहेत, आपण अगदी झोपून आहोत कॉटला खिळून, काही उपयोग? मग आपण श्रीमंत म्हटलं की बरोबर होईल का? नाही. बघा, श्रीमंतीचा पहिला गुण आपल्याकडे आहे, आपण श्रीमंत आहोत, आपण फिजिकली फिट आहोत. Hope for a better future. उद्याची गोष्ट चांगली होणार आहे, उद्या मी आजच्यापेक्षा उत्तम होणार आहे. Day by day in every way I am getting better and better. आहे का नाही आपल्याकडे विश्वास? प्रयत्न करता का नाही सगळे? करता. मग तुम्ही श्रीमंत आहात. हा गुण तुमच्याकडे नसला तर काय उपयोग? नेक्स्ट आहे पॉझिटिव्ह माइंडसेट. हे बघा, पॉझिटिव्ह माइंडसेट हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे पॉझिटिव्ह माइंडसेट असलं का नाही, एका स्किल कमी असलं तरी तुम्ही ते शिकून घ्याल का? तुमच्याकडे पॉझिटिव्ह माइंडसेट आहे, तुम्ही हे करणार आहे, मी करू शकणार आहे, ही तुमची भावना आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही पॉझिटिव्हली रेडी होणार आहात. त्याच्यानंतर चौथं, गुड रिलेशनशिप. आपला मित्रपरिवार आहे, आपले कलिग्स आहेत, आपले नातेवाईक आहेत, आपली कुटुंबातली लोकं आहेत आपल्याकडे. बघा किती लकी आहोत आपण. काही माणसांना कोणी नसते त्यांचं म्हणणारे, आणि आपल्याला किती माणसं आहेत.
पुढचं self confidence and self love. आत्मविश्वास आहे का नाही आपल्याकडे? कमी असला तर वाढवा. आणि सेल्फ लव, स्वतःवर आपण प्रेम करतो का नाही? येस, करतो. मग आपण श्रीमंत आहोत. Work that you love. तुमचे आवडीचं काम, तुमचे प्रेमाचं काम तुम्ही करत आहात. एखाद्याला तुम्ही करता तर काम आवडत नसलं तरी त्याच्यावर प्रेम निर्माण करा, ॲक्टिंग करा, तुम्हाला आवडते तर प्रेम आहे म्हणून आपोआप तुमचं ते कामावर प्रेम निर्माण होईल. स्वयंपाक करायचं एखाद्या गृहिणीला आवडत नाहीये, पण काय करणार, करायला पाहिजे ना, प्रेमानं करा ना. माझ्या नवऱ्याला हे आवडते, मुलाला हे आवडते, करत जावा, आपोआप प्रेम निर्माण होते. आणि willingness to share with others. Willingness to share with others म्हणजे मी फक्त पैसा म्हणत नाहीये. ओके, तुमच्याकडे पैसा भरपूर असला की पैसा शेअर करा, नो प्रॉब्लेम. तुमच्याकडे ज्ञान आहे, ज्ञान शेअर करा. आता माझ्याकडे भरपूर पॉझिटिव्हिटी आहे, ती मी शेअर करते. जे काही तुमच्याकडे आहे तर शेअर करा. काही नसलं की गोड हसा तरी दुसऱ्याकडे बघून प्रेम करा. जे गोष्ट तुमच्याकडे आहे ती दुसऱ्याशी शेअर करायची तयारी ठेवा आणि शेअर करा. नुसती तयारी ठेवा नाहीये, शेअर करा दुसऱ्याशी. Open mind. Open mind आपल्याला माहीत आहे, ओपन क्वेश्चन्स आपण म्हणतो. एका प्रश्नाला अनेक उत्तरं असली तर ओपन क्वेश्चन म्हणतो. तसं ओपन माइंड नाही, हेच बरोबर आहे, मी सांगते हेच बरोबर आहे असं नाही, नाही आहे, माझे परीनं हे बरोबर आहे, दुसरा म्हणेल त्याचं बरोबर आहे, होऊ शकते, असं दुसऱ्यानं सांगितलेलं मान्य करायचं. ओपन माइंड ठेवा. आणि बेसिक फायनान्शियल सेक्युरिटी म्हणजे आपल्याला जेवायला खायला आहे, अंगावर घालायला कपडे आहेत, राहायला घर आहे, छोटा असू देत मोठा असू देत, राहायला घर आहे. मग बेसिक फॅसिलिटीज आहेत आपल्याकडे, म्हणजे आपण श्रीमंत आहोत. आपल्याला नवीन शिकायची उमेद आहे, नवीन मला शिकायचं आहे, ही तुमची श्रीमंती आहे. बघा, हे सगळे श्रीमंतीचे गुण आहेत. जनरली आपण श्रीमंत म्हणजे कोणाला म्हणतो? पैसेवालेला श्रीमंत म्हणतो. पैसे असले की तो श्रीमंत. आता पैसे असले की श्रीमंत म्हणजे आता तुम्ही तुम्हाला श्रीमंत मानता का? नाही म्हणालात की तुमच्याकडे किती पैसे असले की तुम्ही श्रीमंत मानणार तुम्हाला? लाखभर रुपये, एक कोट? नाही, this is endless. किती तुमच्याकडे असले तरी त्याच्यापेक्षाही तुम्ही जास्त जास्त अपेक्षा करत जाणार, त्याची कधी लिमिट नसते. नो डाऊट पैसा पाहिजे, पैसा नको म्हणत नाही मी. You have to respect money, I too respect money. पण फक्त पैसा असला तरच श्रीमंत असं नाहीये. श्रीमंती बरोबर आपण हॅप्पी असायला पाहिजे. किंवा भरपूर पैसा आहे पण स्ट्रेस वाढत जाते, हे उपयोग आहे का? नाही. तुम्ही त्या स्ट्रेसमधनं कसं फ्री व्हायचं हे तुम्हाला यायला पाहिजे. स्ट्रेस फ्री राहायला पाहिजे. त्यामुळे फक्त पैसे असले तरच श्रीमंत असं म्हणत असाल तर तो चुकीचा आहे. आपण सर्वजण श्रीमंत आहोत, ह्यातल्या कितीतरी गोष्टी आपल्याकडे आहेत. जास्त लोकांकडे तरी सगळ्या गोष्टी असतील, एका दोन गोष्टी कमी असल्या तर त्या आपण वाढवून घेऊ. तेच काही नवीन शिकायला आपण काही म्हातारे झालोय का? नाही, नाही आहे. हां, आपण काही म्हातारे बितारे झालेलो नाही आहे, अजूनही भरपूर काळ आहे आपल्याला शिकून घ्यायला, त्यामुळे आपण शिकून घेऊ शकतो. हां, हे ॲटिट्यूड पाहिजे तुमच्याकडे. आणि खरी श्रीमंती म्हणजे ही सगळी फिजिकल हेल्थ. नाही ते मध्यंतरी येत आहो, मी कोकणात गेलो होते. आम्ही जातो दरवर्षी देवाला वगैरे, दरवर्षी कोकणात जातो. आमचे नातेवाईक पण आहेत, सारखं बोलवत असतात, आम्हालाच जायला होत नाही सुट्ट्यात हे सगळं असल्यामुळे. गेल्या वेळा आम्ही एकाचे घरी गेलो होतो, तेथे असे कॉटवर झोपलेले होते माणूस, सगळं वाडीत पडलेलं होतं, कोणी उचलून नेलं तरी त्यांना कळत नाही, म्हणजे ते शरीराने एवढे थकलेले. बायको पण त्यांची थकलेलीच होती तशी, तिला इथं एवढं काय हे होत नाही, पण नवऱ्यापेक्षा तिची पोझिशन बेटर होती, ती घरातलं काहीतरी शिजवत होती, खात होते, एवढंच. मग मला सांगा, पॅरालिसिस होऊन असं झोपून पडलेला माणूस आहे, श्रीमंती भरपूर आहे, शेतीवाडी आहे, आंब्याच्या बागा आहेत, भरपूर सगळं आहे, तरी त्यांना डोक्याला काय ताप कमी आहे का? आहेत दोन मुलं. कुठे आहेत? अमेरिकेत आहेत. हे दोघंही गेल्यावर हे सगळं विकायचं आणि ते तिथेच स्थायिक होणार आहेत. एकानं तर तिकडचेच मुलीशी लग्न केलं आहे, दुसरीनं इकडचे मुलीशी लग्न केलं आहे, पण त्यालाही तिथे स्थायिक व्हायचं आहे. का म्हणजे अमेरिकेत इथल्यापेक्षा खूप जास्त पैसा मिळतो, खूप चांगलं आहे सगळं, म्हणजे प्रदूषण नाही आहे, खूप आवडते त्यांना, ठीक आहे. पण हे माणसांचं बघा, मग ह्याला आपण हॅपी म्हणायचं का, rich म्हणायचं का? पैशाच्या दृष्टीने बघायला गेलं की खूप श्रीमंत आहेत ते, पण त्यांना हलता येत नाही. बाहेरचं अंगणातलं कोणी उचलून नेलं तरी काही करू शकत नाहीत ते, अशी परिस्थिती. त्यामुळे आपण सर्वांनी जाणून घ्यायला पाहिजे, कधीच माझ्याकडे नाही आहे, मी श्रीमंत नाही बिलकुल म्हणू नका. मी श्रीमंत आहे, एवढी सगळी श्रीमंती आहे माझ्याकडे, म्हणजे तुमच्याकडे आणि आणि श्रीमंती सगळे प्रकारांना तुमच्याकडे येत जाईल. आणि जे काही तुमच्याकडे आहे तर शेअर करायला पण शिका. का म्हणजे शेअर केल्यामुळे तर एकाचं दुप्पट, दुपटीचं आणि चारपट, चारपट दिलात की त्याचं आठपट, असं डबल होत जात जाते. जे काही तुमच्याकडे ज्ञान असेल, काही तुमच्याकडे आहे तर लोकांकडे शेअर करायचं पण डेव्हलप करा. बघा, do you agree with me? आहोत ना आपण सगळे श्रीमंत? येस. आजपासून आपण सगळे, माझे सगळे सबस्क्रायबर्स, माझे सर्व व्ह्युअर्स, सगळीजणं अतिशय श्रीमंत आहेत, भाग्यवान आहात. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा. का म्हणजे सगळी लोक श्रीमंत, भाग्यवान, सुखी, आनंदी झालं तर आपण पूर्ण जगच आनंदी होत जाणार आहे. हे एकाकडनं चालू होणार आहे, एकाचं दोन, दोनचं चार, असं करत आपण आनंदी, भाग्यवान, श्रीमंत लोकांची संख्या वाढवत जाऊया. अच्छा, have a good day.